मी प्रकाश मांडवकर, मी C A O B C. जे आता जे मराठा आरक्षणाबाबत जी काय भूमिका सरकारने घेतलेली आहे ती ओबीसींच्या पूर्ण विरोधात आहे आणि आताचा जो जी आर निघालेला आहे तो पण ओबीसीच्या विरोधात आहे. कुणबी आणि मराठा ही एक जात नाही. पारंपरिक आणि पूर्वापारप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे आणि सुप्रीम कोर्टाचा डिसिजन पण आहे की मराठा आणि कुणबी ही एकच जात नाही. तर त्या विरोधामध्ये आमचं आज निवेदन द्यायचं आहे.
अ, सर, गीते साहेबांनी या ठिकाणी आपल्याला जे अगदी शॉर्टमध्ये जे सांगितलं, खरं तर मराठा आणि कुणबी यांची जी काही म्हणजे इथली जे अस्तित्व आहे महाराष्ट्रातलं, हे अस्तित्व स्वतंत्र आहे.
हम्म.
चौदाव्या शतकापासून मराठा ही जात अस्तित्वात आली आणि चौदाव्या शतकामध्ये मराठा वेगळा झाला आणि कुणबी वेगळा झाला. आणि आता जी काय हैदराबाद गॅझेट वगैरे दाखवतात हे अठराशे एक्याऐंशी, अठराशे एक्क्याण्णव वगैरे एकोणीसशे एक अशा प्रकारची जी आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आणि हा मराठा जो आहे हा मराठा म्हणून पूर्वी एक जात नव्हती, तर जो मोगलांच्या नोकऱ्यांमध्ये होता, सरदारजी होते, प्रधानजी होते किंवा इतर काही सर हे होते, अधिकारी वर्ग सैनिकामध्ये होते, तेव्हापासून अगदी अगदी शिवकालीन ह्याच्यापर्यंत ते जे जो स्वतंत्र वर्ग झाला, त्यांच्याकडे अधिकार आले, त्यांच्याकडे जमिनी आल्या वगैरे सगळं झालं, त्याच्यामुळे मराठा हा स्वतंत्रपणे एक जात स्वतः लावायला लागलेला आहे आणि तेव्हापासून त्याची आयडेंटिटी आहे पूर्ण.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे मराठ्यांपासून कुणब्यांपासून ते पूर्णतः वेगळे आहेत. कोर्टाचे निकाल आहेत त्याच्या बाबतीमध्ये की मराठा आणि कुणबी एक नाही.
हम्म.
जगन्नाथ फुले पाटलांची एक आहे, त्याच्यानंतर सुहास अनंतराव दशरथे यांची त्या बाबतीतली एक केस आहे.
ओके.
दोन हजार पाचला एक सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, त्याच्यामध्ये देखील कुणबी आणि मराठा एक नाही असं सांगितलेलं आहे.
हम्म.
कुणबी आणि मराठा एक म्हणणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा आहे अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे जे काही आयोग आले त्यातला एम जी गायकवाड सोडला, आयोग सोडला आणि सुनील शुक्रे आयोग सोडला, हे मराठा धार्जिणे आयोग होते आमच्या दृष्टिकोनातून.
हम्म. ओके.
आणि त्यामुळे जे बाकीचे जे होते ते न्यूट्रल आयोग जे होते त्यांनी मराठ्यांना कधीही कुठेही ओबीसीमध्ये त्या निकषामध्ये ते बसत नसल्यामुळे त्यांना यादीमध्ये घेतलेलं नाही. तरी देखील सत्तेच्या बळावर आणि आपल्या राक्षसी ताकदीवर, लोकसंख्येच्या ताकदीवर त्यांनी हे मिळवून घेण्याचा जो अट्टाहास जो केला तो दोन हजार चौदापासून सुरू झाला. आणि सरकार जे असतं ते दुर्दैवानं कुठलंही सरकार जरी असलं तर ते झुकतं माप त्या मराठ्यांना देतं, कारण मराठ्यांचीच सत्ता आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये आलेली असल्यामुळे ते मराठे त्या आपल्याला जे सोयीचं असेल त्याप्रमाणे करतात. राजकारणामध्ये, जमिनीमध्ये, जमीनदारीमध्ये, शिक्षणामध्ये किंवा आता जे काय आपण म्हटलं ते त्यांचाच जो अहवाल आहे एम जे गायकवाड त्याच्यामध्ये दिलेला आहे की कर्मचारी वर्ग, प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस खातं याच्यामध्ये पूर्णतः मराठा हा सगळ्यात जास्त लोक लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. आणि असं असताना ते सामाजिक मागासलेपणाचा निकष पूर्ण करत नसल्यामुळे त्यांना कुठल्या प्रकारचं आरक्षण मिळता कामा नये अशी आमची आत्तापर्यंतची मागणी आहे. आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेलो आहे, त्याच्यामधून निकाल मिळवलेला आहे, तरी देखील त्यांचा अट्टहास झालेला नाही आहे. आणि शासन हे आपल्या
जय ओबीसी. रत्नागिरी येथे ओबीसी जनमोर्चाच्या वतीने राज्य कार्याध्यक्ष चंद्रकांतजी बावकर साहेब, त्याचप्रमाणे रत्नागिरीचे ओबीसीचे जिल्हाध्यक्ष शरदचंद्रजी गीते यांच्या नेतृत्वात आज रत्नागिरी कलेक्टर यांना निवेदन देण्यात आलं. कुणबी म्हणून मराठा समाजाला ओबीसीत घुसखोरी करून देऊ नये. राज्य सरकारने जे जी आर काढले आहे ते तात्काळ रद्द करावेत, त्यांनी ओबीसींचा गळा घोटू नये अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. त्याचप्रमाणे दोन सप्टेंबर हा ओबीसींच्या आयुष्यातील काळा दिवस आहे असे यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं आणि न्याय नामदार देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आज ओबीसींच्यावरती आरक्षणाची टांगती तलवार आलेली असून ओबीसी चिंतेत आहे आणि म्हणून यावेळी आक्रोश करण्यात आला आणि जिल्हाधिकारी महोदयांना यावेळी निवेदन देण्यात आलं. ही निवेदनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच ओबीसी मंत्री यांच्या यांना देण्यात यावी असं यावेळी सुचवण्यात आलं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा घाट सरकारने घातला आहे आणि हे पूर्णपणे चुकीचे आहे आणि याला ओबीसी समाज विरोध करत आहे. धन्यवाद.